चला जरा आवरून मी आलेली आहे, डब्बा न्यायला आलेली आहे. घरगुती इकडे खानावळ आहे आणि जरा टेस्ट मस्त वाटायला गेलेली आहे, छान आहे. तर दाखवते बघा तुम्हाला. हां, हे दोन माणसं इथं उभी आहेत. हे दोन माणसं इतकी उंच अशी उभी केली आहेत ना, भीतीच वाटते त्यांच्याकडे बघून. शेजारी उभं राहिलं की नाही त्यांच्या. चेंज जरा बरा वाटायला लागलेला आहे म्हणून इथून रोज संध्याकाळी नाहीतरी मी फिरायला येते त्यावेळेला मी घेऊन जाते, सकाळी हे घेऊन येतात. तर तुम्ही विचाराल कसं ताट आहे, काय आहे, काय आहे, तर प्रत्येक गावामध्ये वेगळं असतं, प्रत्येक ठिकाणी वेगळं असतं. तर आत्ता तरी ह्याची चव खूप छान वाटते. आणि मुख्य म्हणजे मला ना जरा तोंड यायला लागलं होतं, तर आता ते माझं तोंड कमी झालेलं आहे ह्या मसाल्यामुळं. तर चला आज मी बाजारात मार्केटमध्ये जाऊन आले. हे बघा किती छान वाटतंय. संध्याकाळी एक चक्कर अशी मस्त मारली का नाही, फार भारी वाटतं. घरात बसून बसून माणसांना सगळ्यांना ऑनलाईन करायची ती सवय लागली आहे. जेवण खाण सुद्धा लोक ऑनलाईन माग ते गरम गरम चपात्या करून देतात. मग उभी राहिली आहे मी इकडे, थांबली आहे वाट बघत. तर मला खूप छान वाटतंय. तुम्हाला पण मी सांगत असते की जरा असं बाहेर जात जा, हिंडत जा, फिरत जा. सगळं घर घरी बसून तुम्ही ऑर्डर करता, अगदी जे खाणं पिणं सुद्धा तुम्हाला घरी बसून तुम्ही ऑर्डर करता, त्याच्याऐवजी जरा बाहेर येत जा. चला माझ्या आता चपात्या झालेल्या आहेत, तर ते आता बाहेर येतील काका. तर जेव्हा तुम्ही असं बाहेर येता तर मस्त वाटतं, वेगळे असे हॅपी हार्मोन्स सिक्रेट होत असतात. मुद्दाम त्यासाठी डोपामाइन, सेरोटोनिन असं काही सिक्रेट होण्यासाठी वेगळं काही करावं लागत नाही. बाहेर यायचं, जरा मस्त विविधता बघायला मिळते. म्हणून मी तुम्हाला म्हणत असते जरा विविधता बघायला मिळते, बाहेर जा, बाहेर जा. लोक बघायला लागले ती बाई काय असं असं चाललंय तिचं, काय हसायला लागली गाडीवर बसून. पण गंमत सांगते तुम्हाला, आता मी गेले होते मार्केटमध्ये, दिवाळी मार्केट अजूनही चालू आहे, तर तिथल्या खूप लोकांनी मला आज अगदी ओळखलं. कदाचित ना हे यूट्यूबचं अल्गोरिदम असणार आहे की त्यामुळे त्या दिवशी मी ज्यांचे ज्यांचे व्हिडिओ घेतले होते त्यांचे त्यांच्या चेहऱ्यांना कॅच करून त्यांना त्यांना ते व्हिडिओ गेलेले आहेत. अल्गोरिदम असणार आहे यूट्यूबचं. मला माहीत नाही तुम्हाला किती आवाज येतोय, याविषयी मी सगळ्या घरी गेल्यावरती गप्पा मारीनच. पण मला या सगळ्यांनी आज जेव्हा मार्केटमध्ये गेले तेव्हा ह्या दुकानदारांनी मला सांगितलं, मॅडम आम्ही तुमचा व्हिडिओ बघितला, आम्ही तुम्ही आम्हाला घेतलंय, आम्हाला खूप छान वाटलं. आधी सांगायचं ना व्हिडिओ चालू होता. मी म्हटलं का तुम्हाला आवडलं नाही का? तर नाही हो मॅडम, आम्ही छान आणि बोललो असतो. म्हटलं अहो त्या दिवशी किती गर्दी होती. नाही हो मॅडम, अजूनही आमचं दुकान छान घ्या म्हणून सांगितलं असतं.
असं त्यांचा अगदी खूप आनंद झाला सगळ्यांना, म्हणजे सगळ्यांनाच आनंद झाला. तुम्हाला माहिती मी एकांच्याकडनं शंभर रुपये घेतले होते, ते शंभर रुपये मला द्यायचे होते. मी द्यायला गेल्यावर ते इतके भरभरून भरभरून बोलल्या. तर म्हटलं मॅडम आता पुन्हा एकदा आमचा व्हिडिओज घ्यायचा बघा. म्हटलं घेऊया घेऊया, कायच याच्यात, ज्यांना आनंद आहे ना त्यांचा व्हिडिओ घेण्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे, हो की नाही? नाही तर ज्यांना व्हिडिओत आणि फोटोत आनंद नाही त्यांचं कोण ऐकणार आहे? आणि त्यांना उगाचच ज्यांना आनंद नाही त्यांचे आपण फोटो काढून घ्यायचे, आनंद घ्यायचा त्यांचा, जसं काही हिरावून घेतल्यासारखा. एखाद्या कार्यक्रमात आपण एखादा छोटा कार्यक्रम असतो आणि जर का आपण तिथं व्हिडिओ काढायला गेलो, फोटो काढायला गेलो की बायका म्हणतात आमचं नको, आमचं नको, आमचं नको फोटो काढू, आमचं नको फोटो काढू, नका तर नका सोडा जावा. पण आज मला त्या रस्त्यावरती जेव्हा मी गेले आणि बघितलं ना तेव्हा मला आनंद झाला आणि मला असं वाटलं की खरंच ह्या लोकांना प्रमोट करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही काय मॉलमध्ये जाता, मोठ्या मोठ्या दुकानांमध्ये जाता, पण त्याच्यापेक्षा सुद्धा ह्या अशा फेरीवाल्यांच्याकडे त्यांच्याकडनं घेणं आणि त्यांना प्रमोट करणं खूप महत्त्वाचं आहे. घरी गेल्यावर बोलूया, खूप सगळे माझ्याकडे बघायला लागलेले आहेत. आलेला आहे डबा, जेवायला बसा. हां हां ही ना ही फुलं एवढी का आणली सांगते, थांबा. बघा हे कसा मी असा कॉर्नर अरेंज केलेला आहे. तुम्ही दिवाळी डेकोरेशन तर माझं बघितलेलं आहेच. सुद्धा मस्त आता कॉर्नर अरेंज केलेला आहे. कसा केलेला आहे सांगते. ही छोटीशी डिश आहे, म्हणजे बुट्टी आहे, बाऊल आहे, काहीतरी म्हणा, परडी आहे आणि त्याच्यात हे छोटे छोटे हे असे दोन तीन ठेवलेले आहेत आणि हा एक मोठा आहे तो असा मागं ठेवलेला आहे. तर असा कॉर्नर पीस मस्त अरेंज केलेला आहे. किती सुंदर दिसतंय बघा हे डेकोरेशन. आता तुळशीच्या लग्नापर्यंत ठेवणार आहे मी हे सगळ्या डेकोरेशनमध्ये आणि वाढ झालेली आहे, दाखवते. तेलाच्या पणत्या आता दोन तास झाले लावून सुद्धा, पण किती सुंदर आहेत बघा चालू. मला ह्या तेलाच्या पणत्या म्हणूनच आवडतात. हे बघा इथं पण आहे बघा, ही तेलाच्याच पणत्या लावायच्या का माहिती का, अडीच अडीच तास एवढीशी तेलाची पणती अडीच तास चालते. हीच काय तीन तीन तास सुरूच असतात या. हा पसारा आपण तुम्हाला दाखवू शकतोच, कारण की हा पसारा हा फराळाचे सगळे डबे इथंच ठेवलेले आहेत. नाही ठेवले तर कपाटात ठेवले तर कुणीही खाणार नाही आणि तो तसाच फराळ महिनोन महिने वाया जाईल. तर इथंच ठेवलेला आहे, त्यामुळं संपायला लागलेला आहे. तर हे डेकोरेशन तुम्हाला सगळं सांगणार आहे. आत्ता डबा आणलेला आहे मी, तर भूक लागलेली आहे प्रचंड वासानेच. तर आता कसा बसा मी हा व्हिडिओ करणार आहे आणि मी आता जेवायला बसणार आहे.
काका काय एवढ्या लवकर जेवायला बसतील असं वाटत नाही आहे, कारण ती सिरियल्स चालू आहेत, मलाही खरं बघायचे आहेत, पण एकदा म्हटलं तुमच्याशी बोलून घ्यावं, गप्पा मारून घ्याव्या. तर किती सुंदर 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 मी आता पुन्हा कुंड्या आणलेल्या आहेत. तुम्ही म्हणाल तुमच्याकडे खरी बाग एवढी मोठी आहे, मला त्या खऱ्या बागेचं काय दुखणं आहे मला माहिती आहे, किती पाणी घालावं लागतं, किती प्रचंड काम करावं लागतं. हे आपलं बेस्ट हे बघा किती सुरेख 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 आहेत. तर एक दोन तीन हे सेम टू सेम आहेत. तर असे तिन्ही मी एका ह्याच्यात ठेवणार कुंडीमध्ये, खऱ्या नव्हे, माझ्याकडे आहेत भरपूर वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या, त्याच्यात मी असं तिन्ही मिळून ठेवणार आणि इतकं सुंदर दिसणार आहे दिस नंतर मी दाखवीनच तुम्हाला हे सर्व. आणि हे एक आहे ॲक्च्युली हे सर्व मला, हे एक मला फ्रीजवर ठेवायचं आहे, म्हणजे मागचं सुंदर दिसेल, पण बघू ते स्वच्छ केल्यानंतर, आत्ता गडबड नाही आहे त्याची आपल्याला काहीच. आणि हा एक असे आणलेले आहेत मी. तर हे जे तुम्हाला मुद्दाम मला हे दाखवायचं होतं कारण की माझी अजूनही खरेदी संपलेली नाही आहे. तसंच मी आता जेव्हा गेले होते मार्केटमध्ये त्यावेळेला झालेला सगळ्यांना आनंद, म्हणजे जन जे जे <laughs> म्हणजे दोन तीन चार दिवस बघतायत ना मला ते, तर त्यांना सगळ्यांना, सगळ्या दुकानदारांना, सगळेच काही गावातले नाही आहेत, बाहेरचे आहेत, तर त्यांना झालेला जो आनंद आहे ना की मॅडम हे बघा ते बघा ते बघा, तर तेही छान वाटलं मला. आणि <clears throat> मागच्या वेळेला मी एका महिलेकडनं तर हे असले भरपूर सारे आणले होते. तर तुम्हाला सांगायचं होतं मला मुद्दाम की मी ते काही ह्याच्यात दाखवलं नव्हतं आपल्या व्हिडिओमध्ये. तर मी तिला जा पहिल्या दिवशी गेले, खरेदी केले, त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं की तिला सलाईन वगैरे लावलेलं होतं. दुसऱ्या दिवशी ती मला भेटली नाही, तिची जाऊ मला भेटली, तिच्याकडनंही मी अशाच वस्तू आणल्या. आणि तिला विचारलं की कुठे आहे गं म्हटलं ती सलाईन लावलेली बाई, तर ती म्हणली माझी जाऊ आहे ती, आणि ती आज सलाईन लावून घ्यायला गेलेली आहे, तिला बरं नाही आहे, बरं नाही म्हणजे ती प्रेग्नंट आहे आणि रक्त कमी आहे म्हणून ते चढवायला गेलेली आहे. तर आता मी जेव्हा, आणि मग त्यावेळेला मी तिला साडी दिली होती. मी म्हटलं तुझ्या ह्या त्या प्रेग्नंट जाऊला ही साडी देशील का, मी तिच्यासाठी आणली होती गं म्हटलं. तर ती म्हणली मी देईन. मी म्हटलं तू देशील का नक्की? हो देईन म्हणली बरं का. तर मला काही वाटलं नव्हतं बरं की ती देईल म्हणून, मला वाटलं तीच घेणार, सिंपल साधी गोष्ट आहे हो. पण आज मी गेले तेव्हा ती मला जी प्रेग्नंट मुल बाई होती ती मला भेटली आणि मी म्हटलं कशी आहे गं तब्येत आता तुझी? ती छान आहे म्हणली, चांगली आहे. तर मग मला म्हटली तुम्ही दिलेली साडी मला दिली माझ्या जेठानीने. मी म्हटलं तुला? हो म्हणली मला दिली, तुम्ही साडी देऊन गेला होता ना. मला एवढा आनंद झाला की तिनं ते सगळं ओळखलं.
की मी तिच्या जेठानीला साडी दिली, जेठानीने तिला साडी दिली तिच्या. किती प्रामाणिकपणा आणि किती हे आपुलकी बघा, मला खूप मस्त वाटलं. तर मग तिची आई म्हणजे जी आता प्रेग्नंट आहे तिची आई शेजारी बसली होती, ती म्हणली मला पण साडी आणून द्या ना तुम्ही, ती पण असलंच विकायला बसली होती. तर म्हटलं मी देईन, उद्याला येईन मी. तर त्यांनी सांगितलंय मला की उद्या आम्ही आणि एक दोनच दिवस आहे, तर म्हणली ड्रेसेस वगैरे पण काही असतील तर द्या. तर म्हटलं ठीक आहे ठीक आहे. तर आजचं माझं काम तेच आहे, आजचं आणि उद्याचं, की जरा साड्याचा लॉट काढायचा आणि साडी विथ ब्लाऊज मी त्यांना देणार आहे, कारण की त्या सगळ्या बायका ब्लाऊज कधी शिवून घेणार आणि त्यांनाही साडी विथ ब्लाऊज घातल्याचा आनंद हा मिळालाच पाहिजे. आणि मी पण भरपूर भरपूर साड्या आहेत माझ्याजवळ, त्या सगळ्याच कधी नेसणार आहे. तर साडी विथ ब्लाऊज ज्या असतील त्या मी शक्यतो सगळ्या काढणार आहे आणि देणार आहे. त्यात तेवढ्यात आणखीन एक मुलगी आली, म्हणली की मला पण काय ड्रेस असले तर द्या ना, कारण की आदल्या दिव आज म्हणजे मागच्या वेळेला जेव्हा तीन चार दिवसापूर्वी मी गेले होते तेव्हा मी ते सिरप घेऊन गेले होते, तर म्हणजे सिरप नाही ज्यूस, तर मग तीन चार बाटल्या घेऊन गेले होते. तर मी आणि एकीला सुद्धा दिलं होतं. एकीला देताना मी व्हिडिओमध्ये शूट केलं होतं, एकीला देताना काही केलं, नंतर गर्दी होती ना, तर ती ती म्हणली की मला काही ड्रेस असतील तर आणून द्या. मी म्हटलं अगं तू किती बारकी आहेस, मी एवढी मोठी आहे. म्हटलं तुला पलाजो चालतील का, लेगिन चालतील का? हो हो मला पलाजो आणून द्या, पलाजो आणून द्या. आणि तिने actually jean pant T shirt असं घातलं होतं. पण हल्ली जीन पॅन्ट टी शर्ट हा कॉमन ड्रेस झालेला आहे सगळीकडे, सगळ्यांच्याचकडे, सगळीच लोकं घालत असतात. तर मला असं छान वाटलं त्यांना असं ना, मी गेल्यावरती त्यांनी मला जेव्हा ओळखलं तेव्हा असं कोणतरी आपलं नात्यातलं सख्खं आपल्याला परगावामध्ये भेटलेलं आहे असा त्यांच्या चेहऱ्यावरती भाव होता. ते कुठले तरी लांबचे आहेत ना ती लोकं. तर ह्या व्यवसायानिमित्त दिवाळी स्ट्रीट मार्केटच्या निमित्त ते इथे आले होते. तर इतका तिला आनंद झाला त्या तिघी चौघी बायकांना की आपलं कोणतरी ओळखीचं भेटलेलं आहे ह्या गावामध्ये, किंवा आपलं कोणतरी नातेवाईक आहे अगदी जवळचं आणि ती व्यक्ती आपल्याला भेटायला आलेली आहे, असं त्यांच्या म्हणजे असा चेहऱ्यावरती आनंद होता. मला ते खूप छान वाटलं. तर उद्या मी सगळ्यांच्यासाठी एक मला वाटतं की डझनभर मी उद्या ज्यूसच्या बाटल्या घेऊन जाणार आहे. तुम्ही बघतायच ना माझ्याकडे असतात त्या बाटल्या. उद्या ते काही मी शूट करणार नाही कारण की ते चांगलं दिसणार नाही. तर मी साड्या, ज्यूसच्या बाटल्या, फराळ, काही बिस्किटं वगैरे असं काय काहीतरी घेऊन जायचं डोक्यात आहे, बघूया काय काय घेऊन जाईन. मला त्यांच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा खूप आनंद मस्त वाटला. अहो आपण आपल्या नातेवाईकांच्याकडे जातो कार्यक्रमांच्या निमित्ताने वगैरे, एकमेकांना आपण गिफ्ट देतो, तर ते गिफ्ट घेता घेतल्यावरती किती असं सुतकी चेहरे करत असतात लोक.
कुणा म्हणजे स्त्रियांना तर कधीही आपण कितीही चांगल्या साड्या द्या, काही करा, आनंदच नसतो. तसं आता आमचंही तसंच आहे ना की आम्हाला कोणीतरी नेमकी साडी द्यावी आणि आम्हाला ती आवडते असं नाही, तसंच होतं ते सगळं. तर त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता ना तो मला खूप छान वाटला आणि मला असं वाटलं की ह्या ठिकाणी खरं दिलं पाहिजे आपण, आपल्याला जे काही द्यावंसं वाटतं गिफ्ट वगैरे ते यांना द्यायला पाहिजे. तर उद्या मी सगळं ह्या अशा सगळ्या गोष्टी काढून घेणार आहे ठेवणार. आणि मागच्याही वेळेला मी तुम्हाला एकदा सांगितलं होतं, मागच्या वर्षी सांगितलं होतं की मी तुळजापूर पंढरपूर असं आम्ही ट्रिपला गेलो होतो, आम्ही महिला महिला. तर त्यावेळेला मी जाताना भरपूर साऱ्या साड्या वगैरे असं बरंच सारं सारं काय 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 घेऊन गेले होते. आणि तिथं गेल्यावरती मी जेव्हा ह्या साड्या दिल्या तेव्हा त्या सर्व बायकांना खूप आनंद झाला की अरे म्हणजे <laughs> छान साड्या आहेत ना ह्या सगळ्या अशा. तर त्यांना खूप सगळ्यांना आनंद झाला होता. आणि मी नेहमी तीर्थक्षेत्री जेव्हा जाते त्यावेळेला ॲक्च्युली ज्या ठिकाणी आपण जातो त्या ठिकाणी तर ओटी आपण भरतच असतो देवीला वगैरे, पण ह्या सर्वांना अशा साड्या आपण वापरलेल्या जरी साड्या असल्या तरी त्या दिल्या तरी तो इतका आनंद त्यांना, छान मोठा आनंद असतो त्यांना. तर हेच मी आता पुन्हा आमच्या गावात जेव्हा स्ट्रीट मार्केट लागलेलं आहे तर या ठिकाणी मी आता उद्या पुन्हा एकदा जाणार आहे, तो काही शूट करणार नाही, पण मला हे सांगायचं होतं की हा आनंद किती मोठा आहे. आणि तुम्हाला वाटलं असेल की मॅडम एवढ्या साड्या घेता कधी नेसणार, तर <laughs> ते असं बरोबर ते सगळं मेकअप होत असतं बरोबर की काही साड्या मी अशा देत असते. तर ज्यांच्याजवळ खूप सारं आहे त्यांना आपण गिफ्ट देतो नातेवाईकांना वगैरे, आणि आपल्या आपले पैशाला पैसे जातातच, प्लस त्यांना आनंद होतच नाही त्याचा. कारण की समजा एखाद्या कार्यक्रमामध्ये गेलो, इतकी गिफ्ट येतात की आपल्या गिफ्टची त्यांना किंमतच नसते. आणि आजकाल कुणालाच कुणाच्या गिफ्टची किंमत नाही आहे. त्यांनी लिहिलेलंच असतं ना आहेर आणू नका, कारण आहेर आवडणारे नसतात. तर जे काही आपल्याला द्यावंसं वाटतं ते असं आनंदाने देणं किती छान आहे. तुम्हाला नाही का वाटत आहे असं? तर तुम्ही म्हणाल आमच्या इथं दिवाळी मार्केट लागत नाही. अहो काय मला सांगता, जत्रा लागतात, उरूस लागतात, पुन्हा वेगळे वेगळे असे वीकली मार्केट असतात. या ठिकाणी सुद्धा तुम्ही गेलात ना आणि असं ठिकाणी जर का तुम्ही ते फुगेवाल्या बायका असतात, छोट्या छोट्या गोष्टी विकणाऱ्या बायका असतात, त्यांना जर का विचारलं मी देऊ का आणून, आपण घेऊनच जायचं सोबत आणि देऊ का आणून म्हणायचं, देऊ का, हो हो हो, सुरुवातीला त्यांना असं हे वाटतं, पण आपण दिलेल्या साडीची क्वालिटी, आपण दिलेल्या वस्तूंची क्वालिटी बघितली की त्यांना इतका आनंद होतो, इतका आनंद होतो, तुम्हाला सांगते हा आनंद बघण्यासारखा आहे. तर मला हे तुमच्याशी शेअर करायचं होतं. तुम्हाला कसं वाटलं काय वाटलं मला माहीत नाही, पण ही जी तुम्हाला वाटलं असेल की मी एवढं सगळं ढीगभर सारं का खर् खर्च करतीये किंवा का आणून ठेवतीये घरामध्ये, तर हे सगळं घर सुशोभित करण्यापेक्षा त्यांच्या संसाराला कुठंतरी मदत. कारण की आज मी जेव्हा तिथं गेले तेव्हा त्यांच्या घरातले म्हणजे ते विकणारे पुरुषसुद्धा सगळे ते आले आणि इतकं हसून हसून बोलत होते माझ्याशी, अगदी की जसं काही खूप आपलं कोणतरी ओळखीचं आणि पाहुणे किंवा जवळचे नातेवाईक कोणतरी आलेत आपले भेटायला या गावामधले, असं त्यांना वाटून ते सगळेजणच माझ्याशी खूप छान छान बोलत होते. तर हे जास्त हा आनंद खूप मोठा आहे. मी ह्याच्यामध्ये काय माझं वापरलेच मी सगळ्या गोष्टी देणार आहे, काय हे काय मोठं दान नव्हे पुण्य कमवण्यासाठी, पण हा आनंद आहे आणि तो तुम्हीही मिळवावा असं मला वाटतं. नाहीतर बऱ्याच वेळेला मी तुम्हाला मगाशी म्हटलं त्याप्रमाणे अगदी आपण एखाद्या व्यक्तीला जेवायला बोलवतो, ती ऑलरेडी जिचं पोट खूप फुल आहे, जी डायटिंगवरती आहे, अशा व्यक्तीला तुम्ही जेवायला बोलवलं तर तिला काय त्याचं कौतुक असणार आहे, नाहीच ना. आता फराळाचं सुद्धा आता बघा, आता ह्याच्यानंतर आपल्याला फराळाची ताटं यायला लागतील. <laughs> दिवाळी संपल्यावर आठ दिवसांनी फराळाची ताटं यायला लागतात. सवयच आहे ती सगळ्यांना. उरलं सुरलं वास यायला लागल्यावरती मऊ व्हायला लागले चकल्या, चिवडा मऊ व्हायला लागला की मग आणून द्यायचं. ताजं ताजं कोणी दिवाळीच्या दिवसामध्ये आणून देणार नाही. तर आता हे जे आहे फराळ वगैरे जो आहे तो आपण मग त्यांनी जो आणून दिलेला असतो तो फराळ चांगला असतो, पण आपण नावं ठेवतच खातो किंवा खात नाही. तर आता माझ्याकडचा जो फराळ आहे मला असं वाटतंय की माझा तो उरणार आहे, कारण आम्ही शेवटी दोघंच जण ना खाणारी, तर तो सगळा मी फराळ आत्ताच मी एक त्यांना नेऊन देणार आहे. आणि एवढंच नव्हे तर फरसाणाचे किलो किलोची पाकिटं आमच्या इथं आमच्या किराणावाल्याच्या दुकानात मिळतात, तर ती एक दोन पाकिटं मी घेऊन जाणार आहे. म्हणजे त्यांच्याकडे खूप लहान मुलं आहेत, खूप लहान मुलं आहेत. अहो जिला मी मी जिच्याबद्दल सांगितलं ना सलाईन लावली, तिच्या हातात आत्ता वर्षाचं पोर आहे आणि दुसरं पोर पोटात आहे तिच्या. तर मी म्हटलं काय गं एवढी कशाला गडबड केलीस, ते दुसरं सुद्धा पोट तिचं खूप आलेलं आहे, म्हणजे सातवा तरी महिना आहे तिला नक्की. तर <clears throat> ती म्हणली काय करायचं, पुरुष माणूस ऐकतो का, आणि सासू म्हणली होऊन जाऊ दे दुसरं पण लगेचच म्हणून. म्हणजे <laughs> हे सगळं पोरं खूप आहेत तिथं, छोटी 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 पोरं, ती सुद्धा तशी तिथंच बसलेली आहेत, तिथंच साईडला ठेवलेली असतात, ह्याच्यावरती रस्त्यावर खेळत असतात. तर मला असं वाटलं की आता ती त्यांना सुद्धा त्या मुलांना थोडीशी घरातली आमच्या खेळणी आहेत, आमची नातवंड मोठी झाली आता, आणि आता काय <laughs> येणं पण त्यांचं होत नाही फारसं, कधीतरी वर्षातनं एकदा येणार ती. तर ती खेळणी पण ती आता उद्या पिशवीत घालेल, मी त्या मुलांना देणार आहे. फरसाण्याचे किलो किलोनी एक दोन पाकिटं नेऊन देणार आहे, कारण किलोचं फरसाण्याचं पाकिट खूप स्वस्त असतं, स्वस्त पडतं आपल्याला. तर असा हा माझा उद्याचा प्लॅन आहे. हे मी काही शूट करणार नाही, पण हे मी तुम्हाला सांगणार आहे, कारण की हे तुम्ही सुद्धा करावं असं मला वाटतं. बघा तुम्हाला किती आनंद मिळेल ते. चला हो जेवायला बसूया, गरम गरम आहे, भूक लागली आहे प्रचंड. समोर बघून बघून कसं व्हायला लागले, भूक लागली.